नमस्कार, मी रेश्मा आणि तुम्हा सगळ्यांना शुभ सकाळ. बुबूचा डॅडा सकाळी 8 वाजता ड्युटीला जायला निघतो. मग त्यावेळी आम्ही त्यांच्यासोबत खाली येतो. जर बुबू उठला असेल तर, उठला नाही तर आम्ही थोड्या वेळाने येतो, म्हणजे थोडंसं ऊनही लागेल त्याला, म्हणून आम्ही खाली येतो. तर त्याचं रुटीन ठरलेलं आहे, गेटमधून गाडी बाहेर काढताना तो गाडीवरती बसतो आणि थोड्या अंतरावरती ते त्याला घेऊन जातात आणि तिथून परत टर्न मारून घेऊन येतात. म्हणजे त्यालाही फिरवल्याचा आनंद झाला तर तेवढी त्याला खुशी मिळते. त्यामुळे ते तिथूनच टर्न मारतात आणि त्याला घेऊन येतात. त्याला जर घेऊन गेले नाही तर तो मग रडत राहतो आणि मग त्यांचाही जीव लागत नाही. त्याच्यामुळे थोड्याशा अंतरावरून त्याला टर्न मारून फिरवून आणल्याचा आनंद देतात त्याला.
चल ये ये ये.
बंद.
बंद हो, चला.
टाटा कर.
लबू.
टाटा कर.
बाय.
दिसत नाही.
Thank you.
Tata Tata कर.
तर बापलेकाचं प्रेम तुम्ही बघितलंच असेल, हे रोजचंच आहे. ते गेल्यानंतर मग आम्ही थोडा वेळ तिथे उन्हामध्ये फिरतो. तर माझी जाऊबाई ही गावावरून आली होती, तर तिलासुद्धा आम्ही घेऊन खाली गेलो होतो. तर ते आले ना सकाळी खाली की त्यांच्यासोबतच आम्ही खाली येतो. नंतर यायचं म्हटलं ना की कडक ऊन लागतं, तर हे ऊन कसं कोवळं असतं आणि ते शरीराला मिळणंही आवश्यक असतं. त्याच्यामुळे मग आम्ही सकाळच्या कोवळ्या उन्हामध्ये येतो. तर बुबूला इथे एक कुत्रा दिसला होता आणि हे जे कुत्रे आहेत ते इकडचे नाहीत, म्हणजे ते दुसरीकडचे कुत्रे आहेत, म्हणून तो त्यांना बघून वरती गेटच्या आतमध्ये पळाला होता. तर त्याची काकी त्याला आणायला गेली होती, तर तिला जा म्हणून सांगत होता, तिचा तर हातच लावून घेत नव्हता.
ये या काय
तर अशा दोनच लेडीज व्यक्ती आहेत, एक म्हणजे माझी जाऊबाई आणि दुसरी म्हणजे माझी नणंद.
इथला मी याचा एक व्हिडिओ केलेला आहे. ह्या चपलामुळे त्याला चढायला येत नाही, नंतर ऊनच नाही.
तर या दोघींचेही तो हात लावून घेत नाही. जावेला तर माझ्या एवढं काही घाबरत नाही, पण नंदेला मात्र माझा तो खूप घाबरतो. काय माहिती त्यांचं काही गणितच वेगळं असेल.
तो बघ बरोबर गेला. कुठे गेले? ओ झोपली. हे बघ. आता घे म्हणून मग मी हात लावला नाही कधी, म्हणून मला सांगणार नाही तो घे म्हणून. कोण आलं बघ. त्याच्या पायात चप्पल माती माती.
माती गेली.
शी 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 शी.
असे कर, वर कर, पाय वर.
मारणार डॉगीला मारणार. तो घाबरला. त्याला वाटलं आता काय आपलं खरं नाही, आता आपल्याला मारतात. आता माझी स्माईल बघून मग जरा हसणार. बघतोय का बघ माझ्याकडे. आता कशी काकी पाहिजे रे तुला? ए आता कशी पाहिजे? इकडे बघ. आता काकी पाहिजे? अय आता काकी पाहिजे?
आता हे बघ ते बघ चालू असणार. हे बघ, ही आई आहे त्यांची, बघायला आली बघ.
हो, आवाज ऐकून आली.
आवाज ऐकून आली, पण हे करत नाही ती, खूप चांगली आहे. आता एवढं आम्ही तिथे एवढं सकाळचं वगैरे जातो ना तिथे, तर नाही काही करत नाही, ते बघत बसलेली असते.
काय करत
थांबणार ती तिथून, त्यांच्या गाडीवर बसून जाणार.
मला तर वाटतं येतोय का बघायला बरं.
बसतो बसतो. टाटा. चला घेऊन येते, घेऊन येते.
तर हे आमच्या बाजूलाच राहणारे काका आहेत, बुबूचे खूप आवडते आहेत ते. तर मिस्टर गेल्यानंतर 10 मिनिटांनी हे जातात, तर त्यांच्या देखील गाडीवरती बुबू बसतो आणि अगदी थोड्याशा अंतरावरती जातो. तर तेही त्याला तेवढ्याच आवडीने रोज थोडंसं पुढे घेऊन जातात. तिथून पुढे मग जरासं मी जाते आणि त्याला घेऊन येते. त्यानंतर मग आम्ही वरती आलो होतो. तर नाश्त्याला आम्ही सकाळी म्हणजे खूपच वेळ झाला होता, त्यामुळे आमच्यासाठी काही केलं नव्हतं. मिस्टरांना तेवढं थोडेसे घावणे काढून दिले होते. आता आम्हाला करायचे बाकी होते. म्हटलं वरती आलो की मग आमच्यासाठी करूया. तसं तर मी घावण्यांसाठी ना तांदूळ वगैरे भिजत घालते, पण हे जे पीठ आहे ना ते माझ्या सासूबाईंनी दिलेलं आहे. हे भाकरीचंच पीठ आहे, याच्या भाकऱ्या देखील करतो. तर त्यांनी हे पीठ आहे ना ते थोडंसं असं जाडसर वाटलेलं आहे, त्याच्यामुळे त्याचे घावणेही खूप छान येतात. अगदी बारीक असं जर पीठ असेल ना तर त्याचे घावणे येत नाहीत, तर ते चिकट होतात. त्याच्यामुळे थोडंसं जाडसर असेल ना तर बरं होतं घावणे काढायला. आणि मला खूपच बरं झालं, त्याच्यामुळे त्यांनी दिलेलं पीठ आहे ते मी साईडलाच ठेवलं. घावणे तर खूप छान आले त्याचे. तर घाई गडबडीच्या वेळी ना घावणे करायला एकदमच सोपं आहे. तर मी 2 ते 3 वाटी घावण्याचं पीठ घेतलं, त्याच्यामध्ये पाणी घातलं आणि मिक्स करून घेतलं, चवीसाठी मीठ घातलं आणि याची कन्सिस्टन्सी आहे ना ती पातळ ठेवायची आहे. जसं डोस्याचं बॅटर असतं ना तसं ठेवायचं नाही आपल्याला, त्याच्यापेक्षा पातळ ठेवायचं आहे. तर तुम्ही माझा ओटा बघितला असेल खाली, त्याचं हे प्लॅस्टिक निघून आल्यासारखं दिसत असेल. तर तिथे मी जो वॉलपेपर असतो ना स्टिकरचा, तर तसा स्टिकर मी ऑर्डर केला होता आणि तो लावला होता. पण पहिल्यांदा माझ्या लक्षात आलं नाही, त्याच्यामुळे तिथे मी ना गरम टोप वगैरे किंवा भांडं वगैरे असं काही ठेवत होते, तर त्याचं ते निघून आलेलं आहे. मी आता दुसरा ऑर्डर केला आहे, पण लावायला मुहूर्त कधी मिळतो आहे ते बघूया. तर हा किचनचा ओटा आहे तो खूपच खराब दिसतोय, पण तरी देखील मी सध्याला याच्यावरती चालवून घेते, कारण सध्या मी असे कोणतेच व्हिडिओ शूट वगैरे केलेले नाही, कारण अगोदरचे व्हिडिओ जे शूट केलेले आहेत तेच मला अजून एडिट करायचे आहेत, त्याच्यासाठीच मला टाईम मिळत नाही. तर तो स्टिकर लावल्यानंतर मी माझ्या ओट्याचा लुक तुम्हाला दाखवेनच. तर मी इथे काय करते ते माझ्या बुबूला बघायचं होतं आणि तो मला सांगत होता की मला उचलून घे म्हणून, तर त्यापेक्षा मी त्याला इथे खुर्ची दिली, जेणेकरून त्या खुर्चीवरून तो मला बघू शकतो. तसं तर मला त्याला खुर्ची वगैरे द्यायला भीतीच वाटते, कारण जर तेल वगैरे काही असेल उडेल बिडेल अंगावर तर भीती वाटते. कारण एकदा माझ्या हातातनं साबुदाणे वडे फुटले होते.
पडशील पुढे. दुदू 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 नाही.
थोडंसं घट्ट झालं हे पीठ. पण जाऊ दे असं.
तर अशा पद्धतीने ना घावणे घालून घ्यायचे. तर मी येथे एक पेला घेतला आहे. थोडंसं भांडं मोठंच घ्यायचं, जेणेकरून आपलं जे बॅटर आहे ते कमी पडणार नाही. आणि नंतर जर आपण घालायला गेलो ना परतच्या वेळी तर तो जो घावणा घातलेला आहे तो लगेचच सुकतो. त्याच्यामुळे जे बॅटर आहे ते एकदाच घालायचं. सो जे भांडं आहे ते मोठं घ्यायचं. तर अगदी थोड्या वेळासाठी म्हणजे अगदी काही सेकंद मी त्याला असंच ठेवलं आणि त्याच्यानंतर मग त्याच्यावरती मी झाकण ठेवलं. झाकण ठेवायची तशी काही गरज नाही, पण वरतून थोडासा शिजला पाहिजे असं वाटत असेल तुम्हाला तर ठेवायचं.
घावणा काढला नंतर बाकी दुसऱ्या वाटलं घालताना.
तर मी एकावरतीच ठेवलं, नंतरच्यावरती मी काही झाकण वगैरे ठेवलेलं नाही.
हो या दुधूचे घावणे केले आम्ही, दुधूचे घावणे केले ना आम्ही.
त्यानंतर ना झाकण काढून खालची बाजू व्यवस्थित भाजू द्यायची आणि घावणा आहे तो थोडासा सुकला पाहिजे.
हा जरासं होऊ दे, पच कर.
आता अजून माझा घावणा आहे तो ओला आहे, तर व्यवस्थित सुकला ना की मग त्याला पलटी मारून घ्यायचं.
ठीक झालं.
त्यामुळे झाकण ठेवायला पाहिजे असं काही नाही.
परत उलटा करत नाही.
झाकण ठेवायच्या आधी जर तुम्ही हे केलं ना तर घावणा आहे तो लवकर सुकेल.
कर.
हे बघ पापा खाली. हे बघ काय आहे? दुधू, दुधूची पापा जरासं पातळ. बघितलं दुधूची पापा केले. खाणार तू ना पापा? बाकी हो खाणार. हे बघ दुधूची पापा, दुधूची पापा.
मी ना घावणे काढताना असा एक स्वच्छ कॉटन घालते. प्लॅस्टिकवरती किंवा प्लेटमध्ये काढलं ना की त्याला असं खालून पाणी सुटतं, त्यापेक्षा मी असेच करतो. आणि ज्यावेळी दुसरा घावणा काढायचा असतो ना त्यावेळी पहिला घावणा मी फोल्ड करून ठेवते.
बस कर, बंद कर.
तर बघू शकता भाकरीसाठी जे पीठ केलं होतं त्याचे छान असे घावणे आले होते. तसे तांदूळ भिजत घालून घावणे करायचं म्हटलं की मला ते व्यवस्थित जमतच नाही आणि आज तर खूप दिवसांनी घावणे बनवले होते.
फ्लॅश नाही चालू आहे मोबाईलला. मॅटवर बसतो, मॅटवर बस. हे दुधूची पापा आहे ना, तसं नको लावून खा. हे कर तसं, तसं नको, तसं मी भरवणार खुळ्यासारखं. हे घे, असं घे, हे बघ असं काढ, टुप्पू टुप्पू टुपूक आणि खा खा. वाव मस्त ना. मग पापा खा लाव, पापा घे, पापा घे, काय नंतर दूध पी. हे घे, हा बस झालं. हे घे, डुबू डुबू कर, धर धर.
वा, चावा कर बाबू, चावा चावा कर, चावा कर, चावा. अम यम यम एम हा एम यम. पापा मस्त आहे ना दुधूची.
तर आम्ही दोघीही बुबूला शिकवत होतो मस्त कसं करायचं ते, तर त्याला काही जमत नव्हतं. त्याच्या परीने तो आपलं करून आम्हाला दाखवत होता मस्त आहे असं. तर हे जे घावणे बनवले होते ते त्याला खूप आवडले होते. तर दुपारच्या जेवणालाही तेच मागत होता.
A for apple, B for ball, C for cat, D for dog, E for elephant, F. परत म्हण. A for apple, B for ball, C for cat, D for dog. Very good. बोल व्हेरी गुड.
तर मी असंच मज्जा म्हणून बुबूला A for Apple वगैरे म्हणून दाखवत होते. अजून काही त्याचं तेवढंसं वय नाही की त्याला A for Apple वगैरे कळेल असं. अजून तो 2च वर्षाचा आहे, तरी पण त्याला बऱ्यापैकी कळत होतं, फक्त बोलायला तेवढं व्यवस्थित त्याला येत नव्हतं. तर स्पेशली मी त्याला हे A for Apple वगैरे शिकवलं नाही, पण कार्टून लावलं ना की ते A for apple, B for bat वगैरे येतं ना, तर तेच तो गुणगुणत असतो.
C D E F, F म्हणजे fish, F G H I J K L M N, इकडे बघ, N.
तर जेवण झाल्यावरती असंच आम्ही बसलो होतो आणि बुबू इथे गॅलरीमध्ये बसून पेनाने काहीतरी लिहत होता. म्हणून म्हटलं थोडाफार त्याचा अभ्यास घेऊया, त्याच्या लक्षात आहे की नाही बघूया. तर लहान मुलं अशीच असतात, खूप दिवसांनी जरी त्यांना काही विचारलं किंवा दाखवलं तरी ते त्यांच्या लक्षात राहतं. आमच्यासारखं नाही, आम्हाला आता सांगितलं तरी दुसऱ्या मिनिटाला ते विसरायला होतं.
Very good Hemu.
त्यानंतर आज मिस्टर 5 वाजताच आले होते आणि येताना मस्तपैकी इथे वडापाव आणि मिरचीची भजी घेऊन आले होते. त्यामुळे आम्ही म्हटलं चहासोबतच सगळं खाऊया. तर येथे आज्ञाने चहा ओतायला घेतली आणि मी यांना बोलवते बोलवते हे येत नव्हते. आल्या आल्या त्यांनी TV लावली होती, कारण TVवरती तसंच काहीतरी त्यांचं स्पेशल लागलं होतं, ते म्हणजे त्यांची मॅच लागली होती. तर बाकीच्या दिवशी ते न बोलवता चहा प्यायला येतात, पण आज हाक मारूनही येत नव्हते म्हणून बघायला गेले मी. तर इथे त्यांनी मॅच लावून बसले होते.
आज्ञाला घेऊया.
नाही घेऊन काय.
हे बघ, हे बघ. त्याच्यात टाकेल बडा.
पाणी पी.
तर असा होता आजचा हा आमचा पूर्ण दिवस. कोणतरी आलं ना की मला खूप बरं वाटतं. हसत खेळत मस्तपैकी दिवस जातो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.